shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या दत्त जयंतीचा प्रारंभ चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार दत्त जयंती ही आपल्याला पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला साजरी करण्याचे सांगितले आहेत, परंतु दिंडोरी प्रणितनुसार आपल्याला ही दत्त जयंती पंधरा डिसेंबरला रविवारी साजरी करायची आहे. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती ही साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखले जाते. दत्तात्रय हा शब्द दत्त आणि आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपणच ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्मा आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो. आणि या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती एक हजार पटीने जागृत असते आणि यामुळे या दिवशी अनेक सेवा, उपासना, उपाय केले जातात आणि दत्तगुरूंना प्रसन्न करून घेतले जाते, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त केला जातो. आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि सेवेसोबतच आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला नक्की कधी करायचा आहे, शनिवारी करायचा आहे की रविवारी करायचा आहे.
तर पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्ही शनिवारी सायंकाळी पाच वाजल्यानंतरनं देखील करू शकता. जर तुम्हाला शनिवारी सायंकाळी करणं शक्य झालं नाही तर हा उपाय तुम्ही रविवारी सकाळी, दुपारी किंवा सायंकाळी केला तरीसुद्धा चालेल. रविवारच्या दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त शनिवारी करणार असेल तर शनिवारी तुम्हाला पाच वाजल्यानंतर करायचा आहे. तर पहा, प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, अभ्यास करावा, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते. आणि यासाठी मुलं देखील बऱ्याच वेळा प्रयत्नसुद्धा करत असतात, आई-वडील देखील प्रयत्न करत असतात, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना यश मिळत नाही. जर तुमच्याही मुलांना अशी अडचण असेल, जसे की मुलं अभ्यास करतायत परंतु मुलांच्या लक्षात राहत नसेल, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, भरपूर शिकलेले आहेत तरीही त्यांना नोकरी प्राप्ती होत नाही, किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, किंवा लहान मुलं आहेत खूप हट्टीपणा करतायत, सांगितलेलं ऐकत नाही, सतत चिडचिड करतात, किंवा मुलं हे वाईट व्यसनी लागलेले आहेत, तर यासारख्या मुलांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच बरेच मुलं जे आहेत तर ते आपल्या आई-वडिलांपासून बाहेरगावी शिकायला आहेत, तर तिथे मुलं सुखरूप राहावी, ज्या कामासाठी मुलं गेली आहेत तर त्या कामात त्यांना यश मिळावं असं सुद्धा आई-वडिलांना वाटत असते. आणि म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी हा एक दिवा जर तुम्ही मुलांसाठी लावला तर मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. जर मुलांना नजरबाधा, नजरदोष लागलेली असेल तर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजरदोष ही मुलांना लागत असते. जास्त करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, एक मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते घालायचं आहे. तूपच घाला, तूप जे आहे तर ते अतिशय पवित्र आणि शुद्ध मानलं जातं, म्हणून शुद्ध गाईचं थोडंसं तूप घ्यायचं, त्या मातीच्या दिव्यामध्ये म्हणजेच पंतीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. दुहेरी वा कापसाची वात करून तुम्हाला त्यामध्ये लावायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला थोड्याशा चपात्या बनवायच्या आहेत. चपात्या बनवताना गुळ चपाती जी असते तर ती बनवायची आहेत. म्हणजे ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो, पिठामध्ये आपण पुरण घालून ती पोळी लाटतो, अगदी त्याच प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामुळे थोडासा गूळ घालून तुम्हाला चपाती लाटायची आहे. किंवा बघा तुम्ही कणिक मळतानाच गुळाचं पाणी करून त्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या गुळाच्या तीन, पाच, सात, दहा जितक्या पोळ्या तुम्हाला शक्य होईल तितक्या तुम्हाला या गुळाच्या पोळ्या बनवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, या पोळ्या एका डब्यामध्ये भरायच्या आहेत. हा दिवा आणि ह्या पोळ्या घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे किंवा दत्तगुरूंचा मठ असेल, मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता या दिवशी बघा तिथे दिवा प्रज्वलित करणं शक्य होणार नाही, कारण की भरपूर गर्दी असते आणि अशात आपण तिथे हा दिवा कुठे प्रज्वलित करू शकतो. तर पहा त्या मंदिराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल, मंदिराच्या बाहेर बघा औदुंबराचा वृक्ष हे अवश्य असतं, तर त्या वृक्षापाशी तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल किंवा मंदिराच्या साईडला जिथे कुठे चांगली जागा असेल तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं ह्या ज्या पोळ्या तुम्ही घेऊन गेल्या आहेत तर त्या तिथे तुम्हाला सर्वांना प्रसाद म्हणून वाटायच्या आहेत. अगदी अर्धी द्या किंवा एक द्या, तर सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचे आहेत. अशा वेळी कुणीही तुम्हाला नाही म्हणणार नाही. हा दिवा लावून झाल्यानंतरनं ह्या पोळ्या तुम्ही वाटल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे प्रार्थना करायची आहेत की मी हा उपाय माझ्या मुलांसाठी केला आहे, माझ्या मुलांच्या उत्तम प्रगतीसाठी, उत्तम आरोग्यासाठी, त्यांच्यावर कोणतेही संकट अडचणी येऊ नये यासाठी मुलांसाठी हा दिवा मी इथे लावलेला आहे आणि ह्या पोळ्या ज्या आहेत तर त्या प्रसाद म्हणून वाटलेल्या आहेत. तर माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू दे, त्यांचा हट्टीपणा हा कमी होऊ दे अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनीसुद्धा हा उपाय करायचा आहे. एक मुलगा असला, दोन मुलं असेल तरीही तुम्हाला एकच दिवा हा दोन्ही मुलांसाठी लावायचा आहे. वेगवेगळे दिवे लावण्याची तुम्हाला गरज नाही. तर हा एक उपाय तुम्ही उद्या दत्त जयंतीच्या दिवशी अवश्य करा. सांगितल्याप्रमाणे शनिवारी पाच वाजल्यानंतर न करा किंवा रविवारी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. फक्त तुम्ही दुपारी करणार असेल तर बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा उपाय करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.